दोन गावठी कट्टा व एक कोयत्यासह दोन सराईतांना कावठी शिरढाणे रोड परिसरातून तालुका पोलिसांनी घेतले ताब्यात. बंदुकीच्या धाक दाखवून रस्त्यात लूट करणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना धुळे तालुका पोलिसांनी कावठी शिरडाणे रस्त्यावरून सापळा रचून दोन गावठी कट्टे, एक कोयता, एक मोटरसायकलसह धुळे तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांना गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळाली की बंदुकीचा धाक दाखवून रस्त्यात लूट करणारे दोन संशयित इसम कावठी शिरढाणे रोडने नेर गावाकडे येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे कावठी शिरढाणे रोडवर सापळा रचून या दोन्ही सराईत चोरट्यांना दोन गावठी कट्टे, दोन जिवंत काडतूस, कोयता आणि एक मोटरसायकल असा एकूण 34,800 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. प्रशिक किरण वाघ वय 20 वर्ष, राहणार तिरुपती नगर, वलवाडी शिवार, वाडी भोकर, धुळे. आनंद सतीश मालचे वय 20 वर्ष, राहणार इंदिरा नगर, वाडी भोकर, धुळे असे ताब्यात घेण्यात आलेल्या तरुणांचे नावे आहेत. हे दोन्ही सराईत गुन्हेगार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. त्यांच्याविरुद्ध धुळे तालुका पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
PSI Deepak Dhanwate आणि पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, तालुका पोलीस स्टेशन यांना अशी एक गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम काही वाहनांना अडवून त्यांना बंदुकीचा धाक दाखवून, पिस्तलचा धाक दाखवून लुबाडणूक करत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असता प्रशिक किरण वाघ आणि आनंद सतीश मालचे हे दोघंही हॅबिच्युअल गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर पूर्वीचे गुन्हे देखील दाखल आहेत. असा ट्रॅप लावला असता त्यांच्याकडनं दोन पिस्टल आणि एक कोयता असा आपण जप्त केलेला आहे आणि त्याप्रमाणे आर्म्स ॲक्ट लावून पुढील तपास आता चालू आहे.